नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभेची निवडणूक लांबली आहे, परंतु रणांगण पेटलं आहे. म्हणजे सारेच राजकीय पक्ष आणि त्यांचे नेते कामाला लागले आहेत. रात्री उशिरापर्यंत बैठका सुरू आहेत. रणनीती ठरते आहे, बिघडते आहे, पुन्हा घडते आहे. तोफा फडफडू लागले आहेत. अशा वेळी एक प्रश्न शांत पडतो, तो इतरांनाही पडत असेल की मराठा आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील हे भाजपचे सर्वोच्च नेते देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट का करतात? तुम्ही गेली वर्ष दीड वर्षाचं वर्षभराचं त्यांचं आंदोलन पहा, त्यातला बहुतेक बहुतेक त्यांनी आपला दारुगोळा फडणवीसावर रिकामा केला आहे. मीडिया उभी समोर उभी राहिली की मनोज जरांगे ए के फॉर्टी सेवन देवेंद्रवर रिकामी करतात. तर हा म्हणजे देवेंद्रवरच राग का? हे सरकार तर देवेंद्रचं नाही आहे, हे सरकार महायुतीचं सरकार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्रच्या जोडीला अजितदादा पवार आहेत. म्हणजे अजितदादा आणि मुख्यमंत्री शिंदे हे दोघं मराठे आहेत, म्हणून त्यांच्याबद्दल जरांगे सांभाळून बोलतात असं काही आहे का? झोडपायचं आहे तुम्हाला तर तिघांनाही झोडपा. लाठीचार्ज आंतरवली सराटीमध्ये जो झाला तो फक्त फड फडणवीसांनी केलेला नाही, सरकार म्हणून सरकार सरकारने लाठीचार्ज केला आहे, सरकार जबाबदार आहे. तो एका मंत्र्याने एका एका एकाचा आदेश नसतो, सरकारचा आदेश असतो. परंतु त्यासाठी जरांगे पाटलांनी एकनाथ शिंदेंना कधीही जबाबदार धरलं नाही. ते सरळ देवेंद्र फडणवीसांवर तुटून पडतात. सर्वात क्रूर मंत्री अशा शब्दात परवा जरांगे पाटील बोलले आहेत. म्हणजे आता फडणवीस या शेवटी माणूस आहे, तू तू किती टीका झेलू शकतो. ठीक आहे, राजकारणात टीका होतात, जसे आहार मिळतात तसे टीकाही म्हणजे टीकाही सहन करावं लागते, पण त्यालाही काही मर्यादा आहे. जरांगे पाटील परवा म्हणाले की बाबा सर्वात क्रूर गृहमंत्री म्हणजे तर हा हा राग जो आहे हा कुठला राग आहे म्हणजे आणि काय आहे तो फडणवीसावरच काय, लोकांच्या हे नजरेतून सुटलेलं नाही की जरांगे यालाच का ठोकतात. खरंच म्हणतात एकनाथ शिंदेंनी ते आरक्षण द्यायला पाहिजे, मुख्यमंत्री आहेत, धरायचं असेल तर शिंदेंना धरायला धरा. उलट देवेंद्र फडणवीसांनी ते मुख्यमंत्री असताना मराठा आरक्षण दिलं होतं, पुढे ते स्टे झालं, ठाकरे सरकार सांभाळू शकलं नाही. म्हणजे ही सर्व पार्श्वभूमी असताना फडणवीस हेच टार्गेट का? ते ब्राह्मण आहेत म्हणून टार्गेट आहे का? नेमका विषय काय आहे? म्हणजे पर एक पहा तुम्ही, जरांगे किती बोलत असले तरी फडणवीसांनी त्यांच्या अरेला कारे म्हणून उत्तर दिलेलं नाही. म्हणजे म्हणजे पुढाऱ्याची परिपक्वता त्यातून लक्षात येते. पण ठीक आहे, राज राजकारण आहे, राजकारणात सारं क्षम्य आहे, पण टीका करायची तर जरांगेंनी तिघावरही करायला पाहिजे. पण हे उठसूट फडणवीस आणि नंबर दोन वर छगन भुजबळ, आता हे हे म्हणजे हे सहज सहज नाही आहे. म्हणजे जरांगे फडणवीसावरच टीका करतात, फडणवीसावर राग काढतात, याच्या मागे काहीतरी निश्चित रणनीती आहे, काही कारण आहे. भविष्यातलं राजकारण या जरांगे पाटलांच्या स्ट्रॅटेजीमध्ये दडलं आहे असं काही आहे का? कारण तसं नसतं तर जरांगे पाटील फक्त फडणवीस फडणवीस जप करत बसले नसते.
राजकीय पंडितांना याच्यामध्ये काहीतरी राजकारण दिसते. समजा उद्या विधानसभेचा निकाल कसा लागणार? उद्या विधानसभा निवडणुकीत कोणालाही स्पष्ट बहुमत मिळालं नाही, म्हणजे सरकार बनवायचं झालं तर एकशे पंचेचाळीस जागा पाहिजेत. महायुतीला एकशे पंचेचाळीस जागा मिळाल्या नाहीत, महाआघाडीलाही मिळाल्या नाहीत. त्रिशंकू विधानसभा आली म्हणजे कोणालाही बहु कोणाकडेही बहुमत नाही. अशा वेळी काय करणार? सरकार तर बनवावं लागेल. म्हणजे पण कोणाकडेच बहुमत नसेल तर प्रॉब्लेम येईल. अशा अशा वेळी नव्याने जोडतोड होऊ शकते. जुगाड टेक्नॉलॉजी म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांचे आमदार घेऊन जरांगे पाटील सरकार बनवू शकतात. हे दोघेही मराठे आहेत. जरांगे या दोघांसोबत बसून जर एकशे पंचेचाळीस आमदार होत असतील तर मग जरांगे दावा करतील की अब की बार जरांगे सरकार होऊ शकते असं. पण हे गणित जमत नसेल, समजा शिंदे दादा यांची जमत नसेल तर मग जरांगे पाटील, शरद पवार, उद्धव ठाकरे, काँग्रेस यांचे आमदार घेऊन सरकार बनवतील. तोही आकडा एकशे पंचेचाळीस होत असेल तर इकडचं गणित सुद्धा जमू शकतं. म्हणजे शरद पवार, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांचे आमदार घेऊन जरांगे सरकार बनवतील. मुख्य या दोन्ही प्रकारच्या सरकारमध्ये जरांगे मुख्यमंत्री नसतील पण ते सरकार जरांगे सरकार म्हणूनच ओळखलं जाईल.
मुख्यमंत्री कोण होईल काय ते शेवटची म्हणजे शरद पवारांकडे जास्त माणसं असतील तर शरद पवार आपला माणूस देतील, काँग्रेसकडे असतील काँग्रेस आपला माणूस देईल, भाजपकडे जास्त असतील तर भाजप आपला माणूस देईल. परंतु सरकार जर विधानसभा त्रिशंकू आली तर हा प्रॉब्लेम येऊ शकतो आणि ती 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 भीती आहे. कारण जरांगे यांनी आधी धमकी दिली की मी भाजपचे एकशे तेरा आमदार पाडणार, एकशे तेरा आमदार पाडणार. मराठी ज्या भागात जास्तीत जास्तीचे आहेत, मोठ्या संख्येने आहेत, तिथे तिथले रिझल्ट धक्कादायक लागू शकतात. पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे सारखे लोक पडले. ही तर विधानसभा आहे, थोड्याफार फरकाने निकाल इथे बदल बदलतो. त्यामुळे शेवटी जरांगे तर ठरायचं आहे, पडायचे की पडायचे की लढायचं. जरांगेने समजा लढायचं ठरवलं तर त्यांचे किती आमदार येतात आणि मग त्यांचे स्वबळावर एकशे पंचेचाळीस आले नाहीत तर मग ते कोणासोबत बसतात? शरद पवारांसोबत की इकडे अजितदादा आणि एकनाथ शिंदेसोबत? हाही प्रॉब्लेम आहे. पण एक आहे, जरांगेने ठरवलं की लढायचं तर जरांगे चांगल्या संख्येने आमदार निवडून येतील जरांगेंचे, पण पूर्ण एकशे पंचेचाळीस येतील का याची शंका आहे. त्यामुळे यांना यांना कोणा म्हणजे महायुती किंवा महाआघाडी मधला एक कोणीतरी एक दोस्त पकडावाच लागेल. कारण सरकार शेवटी सरकार शेवटी स्थिर द्यायचं आहे, स्थिर सरकार द्यायचं आहे आणि मुख्यमंत्री द्यायचा आहे ज्याला चेहरा आहे.
तर जरांगेंनी तर महायुतीमधला फडणवीस आधीच नापास करून टाकलाय, त्यामुळे शरद पवारांसोबत त्यांची भट्टी बसू शकते. शरद पवार स्वतः तर उत्सुक नाहीत, रस नाहीत असं म्हणतायत, पण वेळेवर रस त्यांना कोणत्या गोष्टीत येतो, त्यांचा चेहरा कोण असतो ते पाहावं लागेल. समजा सुप्रिया नाही म्हटलं तर मग उद्धव ठाकरे, उद्धवा तुझे सरकार पुन्हा म्हणावं लागेल. पण एक आहे, सध्या राजकारणात जरांगे पाटील हा महत्वाचा डॉलर, एक महत्वाचा फोकस पॉइंट झालेला आहे. जरांगेशिवाय तुम्ही महाराष्ट्राचं राजकारण करू शकत नाही. एकेकाळी ही गोष्ट शरद पवारांसोबत बोलली जायची की शरद पवार म्हणतील ते महाराष्ट्रात होईल. आता जरांगे पाटील म्हणतील ते, ते सरकार कोणाचंही हो, ते जरांगे पाटलाचं सरकार असेल. अर्थात जरांगे पाटलांचा हा फुटबॉल आहे, तो मीडियानेच फुगवला आहे असं अनेकांचं म्हणणं आहे. मीडियाने चाबी बरी आहे, परंतु समाज जरांगे पाटलाच्या पाठीशी आहे. वर्षभर आपण पाहतो एक लाखो लाखो लोक लोक त्याच्या मोर्चात येतात. एवढी मोठी वोट बँक, तर जरांगे जरांगे चांगले आमदार निवडून आणतील, म्हणजे मनात त्यांनी घेतलं तर. महाराष्ट्राचं राजकारण सध्या अस्थिरतेवर हेलकावे खात आहे. उद्याचा किंग कोण आणि किंग मेकर कोण हे आपल्या दोन अडीच महिन्याने आपल्याला कळेल. पण त्यात जरांगेंची काय भूमिका असेल याकडे महाराष्ट्राचं नाही देशाचं लक्ष असेल. कारण जरांगेचा पॅटर्न यशस्वी झाला तर हाच पॅटर्न इतरही राज्यामध्ये सुरू होईल, तिथेही जरांगे उगवतील आणि धूमधाम करतील. तुम्हाला काय वाटते कमेंट करा. नमस्कार.